संकेश्वरला आला की तुम्हाला हे सगळे असे कपडे हे तुम्हाला अगदी ह्या गडहिंग्लज किंवा कोल्हापूर रोडवर तुम्हाला असे कपडे विकायला कपडे मिळतील मित्रांनो. टी शर्ट आहेत. कसं आहे टी शर्ट? हां, दोनशे रुपयाला टी शर्ट आहेत बघा. कोल्हापूर रोडवरच अगदी बरोबर ह्या टाकीच्या समोरच, सिनेमा थिएटरच्या समोरच संकेश्वरमधील विठ्ठल बिरदेव मंदिरामध्ये मी आलो आहे. इथे येण्याचं एक वेगळं कारण आहे मित्रांनो. समोरचा हा दीपस्तंभ बघा किती सुंदर आहे आणि हे प्रवेशद्वार खूप सुंदर प्रवेशद्वार आहे. आणि मित्रांनो इथे येण्याचं कारण म्हणजे आपल्या कन्नड चॅनलचे मित्रांनो एक हजार भाग पूर्ण झाले आणि आपण कन्नड चॅनलची सुरुवात याच ठिकाणी विठ्ठल बिरदेवाचं दर्शन घेऊन केली होती. मित्रांनो इथे येण्याचं कारण म्हणजे याच ठिकाणी आपण कन्नड चॅनलची सुरुवात केली होती. कन्नड चॅनलचा प्रकाशनाचा समारंभ आपण इथंच घेतला होता. विठ्ठल बिरदेवाच्या आशीर्वादानं कन्नड चॅनलची सुरुवात झाली होती आणि आता कन्नड चॅनलला एक हजार वर्ष पूर्ण, आता कन्नड चॅनलचे मित्रांनो एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेत आणि ते चॅनल मॉनिटाईजसुद्धा झाले. म्हणून दर्शन घेण्यासाठी मी इथं आलो होतो. तर आज जाऊया आपण दर्शन घेऊया. जय बाबा. आपण इथं आत फिरून बघूया मंदिर कसं आहे, तुम्हाला दाखवतो मी. समोरचा मित्रांनो हे प्रवेशद्वार आहे, ते इतकं मोठं आहे बघा, फार म्हणजे फार मोठं प्रवेशद्वार आहे. आणि प्रवेशद्वाराच्या बरोबर समोरच इथं दीपस्तंभ आहे. तुम्हाला बाहेर गेला तर दीपस्तंभ दाखवतो. तर आपण आधी दर्शन घेऊया आतमध्ये येऊन. ह्याच ठिकाणी मित्रांनो आपला कन्नड चॅनलचा कार्यक्रम झाला होता. कन्नड चा चा चॅनल जे सुरू झालं होतं ते आपण ह्या विठ्ठल बिरदेव मंदिरापासूनच सुरुवात केली होती कन्नड चॅनलची. आणि तो कार्यक्रम हे बघा ह्या ठिकाणी झाला होता. तुम्ही जर आठवत असेल तुम्हाला तर ह्या ठिकाणी तो कार्यक्रम झाला होता. इथं आल्यानंतर अगदी सुरुवातीलाच ह्या अशा घंटा आहेत बघा, आणि वर इथं हे फोटो लावले नाही चालले आहेत. मामांचा सुद्धा इथं प्रतिमा मामांची आहे, संगोळी रायण्णांची प्रतिमा आहे, अहिल्यादेवी होळकरांची प्रतिमा आहे. आपण इथं कन्नडमध्ये काय लिहिले वाचूया. ज्यांना ज्यांना कन्नड वाचायला येते त्यांनी वाचायला हरकत नाही. आणि वाचून मित्रांनो कमेंट करा, काय कन्नड लिहिलं आहे ते कमेंट करा. कुणाला ज्यांना ज्यांना कन्नड वाचता येतं आहे त्यांनी हे काय लिहिलं आहे हे खाली कमेंटमध्ये करा, म्हणजे ज्यां जेणेकरून बाकीच्यांना सुद्धा समजेल ते. इथे मेंढी माऊली आहेत दोन. आता मी दुपारच्या वेळेला आल्या आलो असल्यामुळं आतमध्ये काय जाता येत नाही. इथूनच आपण देवाचं दर्शन घेऊया.
बोला बोला balumamachya navan changbhala, Shri Vitthal बिरदेवाच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं. आणि ह्या गाभाऱ्या मूळ गाभाऱ्याच्या समोरच इथं मामांचा फोटो लावला आहे लावण्यात आला आहे बघा. चौकटीच्या बरोबर वरच मामांचा फोटो लावला आहे. मामा संकेश्वरला बऱ्याच वेळेला यायचे. इथला सप्ताहसुद्धा त्याने सुरू केला होता. इथली मंडळी सगळी मामांच्याकडं गो गोंधळी, त्यानंतर इथले वसंतराव नाईक वगैरे ही सगळी मंडळी इथून मामांच्या भंडाऱ्याला येत होती. त्यामुळं संकेश्वरचं आणि मामांचं नातं फार मोठं आहे तसं बघायला गेलं तर. इथे एक बोर्ड आहे, तो सुद्धा आम्ही दाखवतो तुम्हाला. ज्यांना ज्यांना कन्नड वाचायला येते त्यांनी कन्नड वाचायला हरकत नाही. ह्या स्टेजवरच आपण मामांची प्रतिमा पूजली होती आणि इथं समोर आपण सगळे बसलो होतो. धुंडा धुंडामामा होते आणि संकेश्वरची सगळी मंडळी होती आणि तो कार्यक्रम अगदी सुंदररित्या आपण इथं केला होता. मित्रांनो, कन्नड चॅनल आता एक हजाराचा टप्पा पूर्ण केला आहे कन्नड चॅनलनं आणि कन्नड चॅनलसुद्धा मॉनिटाईज झालं आहे. त्यामुळं कन्नड चॅनलसुद्धा आता चांगल्या रीतीनं सुरुवात करायचं आहे आपल्याला. अजून पण त्याला म्हणावे म्हणावा तसा म्हणावा तसा जोर लागलेला नाही, पण बघू. आपल्याला इथं ही कमिटीची सदस्यांची नावं आहेत बघा. व्हिडिओ पॉज करून तुम्ही वाचू शकताय देणगीदारांची नावं वगैरे. इथं हे भांड्यांची व्यवस्था आहे, म्हणजे जर भांडी भाड्यानं वगैरे पाहिजे असतील तरी भांडी वगैरे आहेत. इथं या ठिकाणी ढोल लावण्यात आले आहेत. असं हे मंदिर फार सुंदर आणि चांगलं. इथं वातावरण इतकं सुंदर आहे, खरंच खूप सुंदर वातावरण आहे. मित्रांनो, इथे यायचं कारण होतं हे की कर्नाटकचे जे लोक आहेत त्या कर्नाटकच्या लोकांचे जे पत्र आहेत, म्हणजे जे पेपर आहेत ते मी इथं संकेश्वरच्या पोस्टामध्ये टाकण्यासाठी येतो दर पंधरा दिवसाला. तर इथं पोस्टामध्ये ते पत्र आता टाकली, पेपर टाकले आणि आता निघालो आहे. पाक्षिक तुम्हाला दाखवतो यावेळच्या पाक्षिकामध्ये काय काय आहे. जर कोणाला पाक्षिक पाहिजे असेल तर वार्षिक वर्गणी भरून तुम्हाला पाक्षिक मिळेल. यावेळच्या पाक्षिकामध्ये मित्रांनो ब्रह्मांडनायक बाळूमामा दिनदर्शिकेचे आपण प्रकाशन केले आहे केले आहे. ती अशी ही द दिनदर्शिका आहे. कॅलेंडर काढलं आहे मामांचं. तर ह्या दिनदर्शिकेचं प्रकाशन केल्याची बातमी आलेली आहे. आपण रघुनाथ जोग या मामा यांच्या हस्ते ते प्रकाशन केलं होतं माणगाव येथे. आणि मित्रांनो, हा अंक आहे तो पंचवीसावा अंक आहे, रौप्य महोत्सवी अंक आहे आणि एक वर्ष पूर्ण झालं या अंकाला अंकाला. इकडं शांकभरी पौर्णिमेनिमित्त सौंदत्ती यल्लम्मा डोंगरावर यात्रा आहे, तर त्याची बातमी आहे. इथं वास्तू कन्सल्टंट पूर्ण पुरोहितची जाहिरात आहे. इथं कीर्ती सँडविचची जाहिरात आहे.
पाठीमागच्या पानावर मित्रांनो करवीर काशीत प जे प्रयाग चिखली आहे ते त्या प्रयाग चिखलीच्या संगमावर स्नान पर्वा संदर्भात बातमी आहे आणि महाकुंभाची बातमीसुद्धा इथं दे देण्यात आलेली आहे. कडाक्याच्या थंडीत महा भाविकांचे महाकुंभात शाही स्नान. इथं खाली ए प्लस ही अजित तोडकर यांची ॲडव्हर्टाईज आहे. आतमध्ये मित्रांनो ब्रह्मा नाईक बाळूमामा दिनदर्शिके प्रकाशन ही पहिल्या पानावरची बातमी पुढं प्रकाशित केली आहे. त्यानंतर इथं सुतार आवरनाळ यांचा एक धोंडीबा सुतार आणि कल्लाप्पा सुतार यांची माहिती इथं दिलेली आहे. त्यांचा एक अनुभव इथं शेअर केलेला आहे. आणि इकडे चिंतन आहे, फार सुंदर चिंतन आहे यावेळेचं. आध्यात्मिक शब्दकोडे आहे, अभंग आणि अभंगाचा अर्थ आहे आणि संपादकीयमध्ये एक अनुभव आहे. तर हा असा पाक्षिक तुम्हाला हे असे पाक्षिक मित्रांनो तुम्हाला दर पंधरा दिवसाला दर अमावस्या आणि पौर्णिमेला हा अंक घरपोच तुम्हाला मिळेल. आणि तो अंक जर पाहिजे असेल तर तुम्ही ह्या नंबरवर कॉल करू शकताय. जय बाळूमामा. मित्रांनो बाहेर आल्यानंतर जो दीपस्तंभ आहे तो असा आहे. कृष्णा आयुर्वेदिक कॉलेज इथं पी ओ कॉलेजजवळ आलो आहे आणि इथं आपल्या कुटुंबातील सदस्य आहेत श्रीकांत घस्ती सर आणि त्यांची ओळख करून द्यायची झाली तर आपल्या चॅनलवर जे कलापा चौगले यांची जी मुलाखत आहे ती मल मुलाखत कन्नडमध्ये डबिंग करण्याचं काम श्रीकांत घस्ती सर यांनी केलेलं आहे आणि ती लवकरच कन्नड चॅनलला आपल्या प्रकाशित होणार आहे. आणि दुंडापमांची मुलाखत कन्नडमध्ये त्यांनी घेतलेली आहे. अजूनही बरंचसं पॉडकास्ट वगैरे आम्ही करणार आहोत. तर त्यांना ब्रह्मांड नायक बाळूमामा पाक्षिक आणि कॅलेंडर आपण आता सुपूर्द करणार आहोत. सर सर आहे तिथं आणि सरांचा विद्यार्थी आहे. नाव नाव हां,
नागराज.
नागराज हेगडे.
जय बाळूमामा.
जय बाबा. हा, काय म्हटलं सर?
मित्रांनो इथं आम्हाला जरा चर्चा करत बसायची आहे आमच्या स्क्रिप्ट संदर्भात, आमच्या पुढच्या प्रोजेक्ट संदर्भात. इथे गणेश मंदिर आहे.